अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा उद्या म्हणजे चंद्रग्रहण जे आहे त्यामध्ये गर्भवती महिलांसाठी काही महत्त्वाच्या सूचना मी घेऊन आलेली आहे. तर कसं आहे ना, काही गोष्टी महत्त्वाच्या आहे वृद्ध लोकांसाठी, लहान बाळांसाठी आणि त्याचबरोबर आपल्या सामान्य लोकांसाठी जे काही नियम होते मी सगळे ते काल तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला आणि तुम्ही अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही जाऊन तो बघू शकता. पण त्याचबरोबर तुम्हाला जर का असं वाटत आहे की नाही मी गरोदर आहे, मला काय पाळायला लागेल, मला काही भीती तर नाही ना, माझ्या बाळाला काही त्रास तर होणार नाही ना, तर त्या सगळ्यासाठी तुमच्यासाठी मी एक खूप साधा सोपा असा उपायसुद्धा घेऊन आलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला ह्या ग्रहणामध्ये काय काय पाळता येईल किंवा काय काय गोष्टी करायच्या आहे, म्हणजे फक्त आणि फक्त गर्भवती महिलांनी काय काय करावं यासाठी हा व्हिडिओ आहे. तुम्ही असं म्हणाल मी गर्भवती नाही आहे किंवा मला ह्या गोष्टींची गरज नाही तर मी हा व्हिडिओ का बघू, तर असं करू नका. तुमच्या आजूबाजूला जर का कोणी स्त्री असेल तिला हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे तिला त्याची माहिती मिळेल. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, कमीत कमी तिच्यासाठी आणि तिच्या लहान बाळासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरेल आणि ती तुम्हाला thank you म्हणल्याशिवाय राहणार नाही. कारण गर्भवती स्त्री तिच्या पोटातल्या बाळाला धरून म्हणजे ती इतकी काळजीत असते ना की नक्की त्याला काही होऊ नये किंवा त्याला काही त्रास होऊ नये, अशा तिच्या मनात खूप शंका, खूप गोष्टी असतात. आणि त्याचमध्ये ग्रहण आलं की मग तर बाबा वेगळंच गोष्ट असते. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला जरी ह्या व्हिडिओची गरज नसली तरी तुमच्या आजूबाजूला तुम्ही व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ ऐकून घ्या आणि त्याचनंतर तुमच्या आजूबाजूला तुमच्या ओळखीत कोणी असेल किंवा साध्या व्हॉट्सॲप ग्रुपला किंवा कोणासाठीही हा अगदी व्हिडिओ शेअर करून टाका. म्हणजे ज्याच्याने काय होईल, ज्याला कोणाला गरज असेल त्याला ही माहिती मिळेल आणि त्यातनं 10% 20% जेवढे टक्के फायदा झाला त्यातनं तुम्हालाच त्याचा खरंच चांगलं वाटलं आणि तुम्हाला त्याचा फायदा, तुम्हालाही स्वतःला त्याचा छान अनुभव येईल. तर काही गोष्टी मला सांगायच्या आहे ज्यामध्ये बघा 30 वर्षानंतर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच चंद्रग्रहण आलेलं आहे आणि हे दुपारी 3 वाजल्यापासूनच सुरुवात झालेली होणार आहे. म्हणजे तर त्यासाठी बघा दुपारी 2 वाजून 52 मिनिटापासूनच याचं सूतक जे असतं ते सुरू होणार आहे. तर शक्यतो तुम्हाला जे आहे ह्या म्हणजे गर्भवती महिलांनी शक्यतो थोडंफार दुपारपासूनच पाळावं, दुपारपासूनच ती गोष्ट करावी, म्हणजे त्याचं जे सूतक आहे सुरू झालेलं आहे त्यांनी ते पाळावं. त्यानंतर बघा या ग्रहणात काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्हाला काय करायच्या आहे, काही नियम तुम्हाला गर्भवती महिलांनी पाळायचे आहेत ते मी तुम्हाला सांगते. त्यामध्ये बघा कोणत्याही गरोदर महिलांनी चंद्रग्रहण पाहणे टाळावे, म्हणजे चंद्राकडे बघून आता कोजागिरी पौर्णिमा आहे, तुम्ही म्हणाल दूध ठेवायचं, हे काही करू नका, उद्या काही करायचं नाही, उद्या फक्त देवाला नैवेद्य दाखवायचं आणि मग तेवढ्यापुरतं ते ठेवून आपल्याला करून द्यायचं. उद्या दुधाचं वगैरे काही आपल्याला करायचं नाहीये. आणि त्या काळात, ग्रहणाच्या काळात, म्हणजे मी तर तुम्हाला म्हणेल दुपारी 3 नंतर बाहेरच पडू नका, बाहेर पडूच नका, कारण ते जे किरणं असतात ते थोडे हानिकारक असतात आणि त्यांनी तुम्हाला आणि तुमच्या बाळासाठी ते खूप महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला टाळणं खूप महत्त्वाचं आहे. विशेषतः गर्भवती महिलांनी ग्रहणांच्या किरणे किंवा प्रकाश नसलेल्या ठिकाणी घरामध्ये राहावं, म्हणजे घरातल्या खिडक्या वगैरे लावून पडदे लावून टाका, म्हणजे तुम्हाला रात्रीचा जो प्रकाश आहे त्याने सुद्धा तुम्हाला त्रास होणार नाही. त्यानंतर जर तुम्ही गरोदर असाल तर चंद्रग्रहणाच्या दिवशी तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा, एकदा दोनदा, जेवढ्या वेळपर्यंत, म्हणजे रात्री 2:30 पर्यंत तुम्हाला करायचंय बघा, तर रात्री 2:30 पर्यंत एक तर तुम्हाला झोपायचं नाहीये, तर तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. वाचून कंटाळा येतो, माझ्या स्वतःच्या गरोदरपणात मला वाचून कंटाळा यायचा, म्हणजे आळस यायचा. कानात हेडफोन्स घाला आणि ऐका, कारण बाळाला सुद्धा त्याचे जे व्हायब्रेशन्स आहेत ते जातात. थोडं कमी आवाजात लावा पण ऐका. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करायचा आहे किंवा ऐकायचा आहे. पूजेवर लक्ष केंद्रित करावे, पण मंदिरात जाऊ नये. आता तुम्ही एखादे चांगले, म्हणजे आता समजा तुम्ही जी काही चंद्र इंद्र कुबेर जी काही पूजा करणार आहात त्या पूजेवर लक्ष केंद्रित करा. मंत्रस्तोत्र जे तुम्हाला सांगितले आहे ते तुम्ही करा, पण घराच्या बाहेर जाऊन कुठलीही सेवा तुम्हाला करायची, अगदी गॅलरीत सुद्धा किंवा बाल्कनीत सुद्धा तुम्हाला जायचं नाहीये. चंद्रग्रहण काळात गर्भवती महिलांनी हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करायचं आहे, विष्णू हस्ताक्षर मंत्राचं पठण करायचं आहे आणि पंचाक्षरी मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. तर लक्षात घ्या, परत एकदा मी सांगते, हनुमान चालिसा, विष्णू सहस्त्रनाम, आदित्य हृदय स्तोत्र, विष्णू हस्ताक्षर मंत्र आणि पंचाक्षरी मंत्र याचा तुम्हाला जप करायचा आहे. हे तुम्हाला नक्की एवढ्या गोष्टींचं पठण किंवा श्रवण करायचंच आहे, हे नक्की लक्षात ठेवा. त्यानंतर जेव्हा चंद्रग्रहण होते तेव्हा विशेषतः गरोदर महिलांनी सोबत एक नारळ ठेवावा. शेंडी न काढलेला नारळ त्यांनी त्यांच्या जवळ ठेवायचा आहे. सकाळीच आणून ठेवा आणि ते तुम्ही तुमच्या जवळ ठेवा. काहीतरी आहे मला असं वाटलं म्हणून मी बघून म्हणजे बघतेय, सॉरी. तर ते तुम्हाला जवळ ठेवायचं, शेंडी न काढलेला तो नारळ तुम्हाला जवळ ठेवायचा आहे. असे मानले जाते की ते नारळ ठेवल्याने सर्व प्रकारच्या ज्या हानिकारक किरणं आहेत त्यांच्यापासून तुमचं संरक्षण होतं, कारण त्यामध्ये ते शोषून घेतं आणि त्यामुळे तुम्हाला किंवा तुमच्या बाळाला त्याचा त्रास होत नाही. आणि नंतर ग्रहण उतरल्यावर, ग्रहण संपल्यावर ते नारळ तुम्हाला पाण्यात वाहून टाकायचं आहे, ते घरात ठेवायचं नाहीये, कुठल्या तरी पवित्र नदीत त्याचं विसर्जन तुम्हाला करून टाकायचं आहे. ग्रहण काळात गर्भवती महिलांनी उठताना आणि बसताना विशेष काळजी घ्यायची आहे. मांडी आडी घालायची नाहीये, पाय एकावर एक ठेवून बसायचं नाहीये, बोटं मोडायचे नाहीये, कात्री, सुई अशा गोष्टींचा, सुरी ह्याचा वापर, वेळी ह्याचा वापर करायचा नाहीये, टोकदार वस्तूंचा वापर करायचा नाहीये, केस विंचरायचे नाहीये, नखं कापायचे नाहीये, असा कुठल्याच गोष्टी करायच्या नाही. हे आपल्या जुन्या लोकांनी लावून धरलेल्या गोष्टी आहेत. तर कुठेतरी ती मनाला भावना असते की नाही ह्याच्याने मला नाही पण माझ्या बाळासाठी चांगलं आहे म्हणून ती गोष्ट करावी, त्याच्या मागचा हेतू एवढाच आहे. आणि त्याचबरोबर एवढंच नाही तर ग्रहण काळात कुठल्याही प्रकारचं अन्न खाणं टाळावं. तुम्हाला तहान लागत असेल तर एक बाटली पाणी तुम्ही तुमच्या बरोबर घेऊ शकता, पण त्यामध्ये तुळशीपत्र टाकून ठेवा, दुपारपासून तुळशीपत्र टाकून ठेवा, म्हणजे ते पाणी तुम्ही ग्रहण करू शकता. या ग्रहण काळात गर्भवती महिलांनी कुठल्याही धारदार वस्तूंचा, कात्रीचा वस्तूंचा वापर करू नये, यापासून लांब राहावं. आणि असं म्हटलं गेलेलं आहे शास्त्रानुसार, धार्मिक मान्यतेनुसार की याचा जो परिणाम आहे तो बऱ्याचशा वेळेस बघितला गेलेला. आता कसं असतं ना बघा, काही ठिकाणी ग्रहण काळात कोणीतरी असं काही केलं असेल आणि त्यावेळेस नेमकं बाळाला काहीतरी अशी काहीतरी इजा किंवा काहीतरी झालं असेल, त्यामुळे त्या गोष्टीचं एक धरून आधीच्या लोकांनी ती गोष्ट केलेली आहे. मान्य आहे आजकाल लोक या गोष्टींवर विश्वास ठेवत नाही, सगळं गोष्ट आहे, पण जेव्हा वेळ येते आपल्या त्या बाळाची, जे बाळ आपल्या पोटात आहे, ज्याला आपण बघू शकत नाही पण ज्याला आपण फील करू शकतो, जेव्हा गोष्ट येते त्या बाळाची, तेव्हा एका आईला कुठलंही धार्मिक गोष्ट असू दे, कुठलीही मान्यता असू दे, पण जेव्हा आईच्या बाळावरती गोष्ट येते ना, तेव्हा ती कोणत्याही प्रकारचं काही असू दे, ती त्याच्यावर लक्ष देत नाही आणि बाळाच्या काळजीपोटी ती सर्व काही करायला मान्य करते, तयार होते. त्यामुळे आजकालच्या पण खूप स्त्रिया आहेत ज्या मी स्वतः बघितलेल्या आहे की त्या अशा मानत नव्हत्या, पण अशी काही वेळ आली ना की मग म्हणतात ठीक आहे जाऊ दे, 2 तासाचा तर फरक आहे ना, ठीक आहे 2 तास मी करत नाही. अशा स्वतः मी बघितलेल्या आहे बायका ज्या मानत नाही की हे असलं काही नसतं, असं काही नाही, तुम्ही अंधश्रद्धा पसरवताय. पण स्वतः जेव्हा ती वेळ आलेली आहे ना, तेव्हा म्हणायच्या ठीक आहे चला काही हरकत नाही, बाळासाठी ना तर ठीक आहे, बाळासाठी, तुमच्यासाठी, म्हणजे बाळाचं नाव पण नाही घेत काही काही जण, काही काही म्हणतात ठीक आहे तुमच्यासाठी ना चला तुमच्या मनाच्या समाधानासाठी मी करते 2 का 4, पण ते म्हणताना तुमच्या मनासाठी म्हणते, पण आतून कुठंतरी तिला तिच्या बाळाचं संरक्षण करायचं असतं म्हणून ती त्या गोष्टी करत असते. त्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा आणि अंधश्रद्धा वगैरे मला कुठेच पसरवायची नाहीये, पण ह्या गोष्टी कुठेतरी शास्त्रीय किंवा कुठेतरी धार्मिक मान्यता आपल्याला सांगितलेली काय आहे, शास्त्र आपल्याला हे सांगतं. त्यामुळे 2 तास 4 तास पाळलं तर त्यांनी काही असं वेगळं होणार नाही, तुमचंच भलं होणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. माहिती आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.